नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. तर आपल्या देशातील महिलांना प्रोत्साहन मिळावं आणि त्या महिला पुढे जाव्यात यासाठी केंद्र आणि राज्य सरकार हे सतत प्रयत्नशील असते. महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र राज्य तसेच उत्तर प्रदेश या राज्य सरकारमार्फत free scooty योजना सुरू करण्यात येत आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील मुलींना मोफत स्कूटी देण्यात येणार आहे. या पोस्टबद्दल योजना नेमकी काय आहे हे आणि त्याचे फायदे काय असणार आहे, त्याचे उद्देश काय आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे योजनेचा लाभ कसा घ्यायचा, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आहेत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की मुली आजकाल प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी पाळत आहे. म्हणून केंद्र व राज्य सरकारने मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी मोफत स्कूटी योजना सुरू करण्याचे ठरवले आहे. free scooty yojna 2024 या योजनेचा मुलींना चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. यामुळे मुलींना शाळा किंवा कॉलेजमध्ये जाण्यासाठी अडचणींचा सामना करावा लागणार नाही. तसेच या योजनेमुळे मुली स्वावलंबी बनतील व त्यांचे जीवनमान सुधारेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसले पाहिजे. त्यासोबतच नेमकी योजना काय आहे त्याचा एक टेबलसुद्धा आपण इथे दिलेला आहे आणि यामध्ये संपूर्ण माहितीसुद्धा दिलेली आहे. योजना ऑफलाईन आहे की ऑनलाईन हे सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर तुम्ही ऑफलाईनसुद्धा बोलू शकतात आणि ऑनलाईनसुद्धा बोलू शकतात, कारण ऑफलाईन म्हणजे समाज कल्याण विभागामार्फत तुम्ही ऑफलाईन हा अर्ज भरू शकतात आणि तसेच ऑनलाईन सायबर कॅफेमध्ये हा अर्ज तुम्ही भरू शकता. त्यानंतर राज्य सरकारद्वारे सुरू करण्यात आलेल्या राणी लक्ष्मीबाई योजनेमार्फत सर्व मुलींना स्कूटी मोफत देण्यात येणार आहे. ही योजना फक्त मुलींसाठी असणार आहे. राणी लक्ष्मीबाई योजनेअंतर्गत आता सर्व मुलींना मोफत स्कूटी मिळणार आहे. सध्या राज्य सरकारकडून या योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. लवकरच या योजनेसाठी तुम्ही अर्ज देखील करू शकता. त्यानंतर free scooty योजनेसाठी पात्रता काय असणार आहे? सध्या योजना उत्तर प्रदेश राज्यासाठी असल्यामुळे अर्जदार हा उत्तर प्रदेश राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यासोबतच आपल्या महाराष्ट्रामध्ये निवडणूक झाल्यानंतर सुद्धा ही योजना सुरू करण्यात येणार आहे आणि त्यासाठी महाराष्ट्राचा राज्याचा रहिवासी असणे तुम्हाला आवश्यक आहे. अर्जदार महिला ही विद्यापीठात किंवा महाविद्यालयामध्ये शिकत असले पाहिजे, म्हणजे जे शिक्षण घेत आहे त्याच मुलींना हे स्कूटी मिळणार आहे. अर्जदार महिलेचे बँकेचे खाते आधार कार्डसोबत लिंक असणे आवश्यक आहे. जर नसेल तर तुम्हाला ते करून घ्यायचे आहे. अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. विद्यार्थी इयत्ता 10वी आणि 12वीमध्ये 75 गुण मिळवलेले असणे अनिवार्य आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या काही अटी. जर तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर या अटी तुम्हाला मान्य कराव्या लागणार आहेत आणि हे डॉक्युमेंट आणि हे जे अर्ज आहे ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. सोबतच या योजनेचे उद्देश काय असणार आहे? तर free scooty योजनेचा मुख्य उद्देश हा राज्यातील दारिद्र्य रेषेखालील विद्यार्थिनींना मोफत स्कूटी देणे आणि त्यांना प्रोत्साहित करणे हा आहे. या योजनेअंतर्गत विद्यापीठात किंवा महाविद्यालयामध्ये शिकत असलेल्या मुलींना स्कूटी खरेदीसाठी आर्थिक अनुदान हे देण्यात येणार आहे. स्कूटीवरून मुली कॉलेजला जातील आणि त्यांना शिक्षण घेतेवेळी इतर अडचणींचा सामना करावा लागणार नाही.
पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण घेत असलेल्या मुलींना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. खाजगी विद्यापीठामध्ये शिकत असलेल्या मुलींना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेसाठी मुली सक्षम व स्वावलंबी होतील आणि त्यामुळे त्यांचे राहणीमान देखील सुधारण्यास मदत होईल. हे काही उद्दिष्टे होते जे या योजनेचे होती. त्यासोबतच नेमके या योजनेचा फायदा काय असणार आहे? या योजनेअंतर्गत राज्यातील दारिद्र्य रेषेखालील मुलींना स्कूटी ही मोफत देण्यात येणार आहे. मोफत स्कूटी योजनेअंतर्गत पदवी तसेच पदव्युत्तर म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएशन शिक्षण घेत असलेल्या गरजू मुलींना स्कूटी ही दिली जाणार आहे. या योजनेमुळे शिक्षण घेत असलेल्या मुली स्वावलंबी व सशक्त होणार आहे. सरकारी तसेच खाजगी महाविद्यालयात शिकत असलेल्या मुलींना योजनेचा लाभ घेता येणार आहे. स्कूटी खरेदीसाठी राज्य सरकारकडून आर्थिक मदतही दिली जाणार आहे. तर मोफत स्कूटी योजनेची रक्कम थेट विद्यार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. यासाठीच तुम्हाला जे तुमचं आधार कार्ड आहे ते बँकेला लिंक असणे आवश्यक आहे. सोबतच या योजनेसाठी पदवीधर मुलींची निवड ही 10वी आणि 12वीच्या गुणांवर केली जाणार आहे. तसेच मुलीचे शिक्षण पदव्युत्तर असल्यास त्यांची निवड ही पदवीच्या गुणांवरून अवलंबून असणार आहे. तर ही होती योजनेचे काही फायदे. तर आता तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला काही डॉक्युमेंटसुद्धा लागणार आहे. ती कोणती ती सुद्धा आपण बघून घेऊया. तर यासाठी तुम्हाला Aadhaar card, passport size photo, तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID, त्यासोबतच तुमचा जन्माचा दाखला आणि पत्त्याचा पुरावा, सोबतच तुमचं जे बँक आहे त्या बँकेचा तपशील तुम्हाला लागणार आहे. आय प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा लागणार आहे, म्हणजेच तुमचं इन्कम सर्टिफिकेट, पदवी प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला लागणार आहे जर तुम्ही पदव्युत्तर असाल किंवा पदवीधर असाल. आणि 10वी 12वी जर शिकत असाल तर तुम्हाला 10वी 12वीचे हे प्रमाणपत्र लागणार आहे. तर free scooty योजना 2024 साठी तुम्ही अर्ज कशा प्रकारे करू शकता त्याची प्रोसेससुद्धा आपण पुढे सांगितली आहे. तर राज्य सरकारमार्फत मोफत स्कूटी योजनेची घोषणा ही नुकतीच झाली आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी लवकरच राज्य सरकारमार्फत अधिकृत वेबसाईटसुद्धा येणार आहे. त्यामुळे तुम्हाला लवकर या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज देखील करता येणार आहे. तसेच या योजनेसंबंधित कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती सरकारद्वारे कळवण्यात येणार आहे. यासोबतच आपल्या चॅनलवरती जी नवीन अपडेट आहे ती सुद्धा आपण लवकरात लवकर घेऊन येणार आहे. त्यासाठी तुमचा ऑफलाईन अर्ज असणार आहे की ऑनलाईन याचीसुद्धा त्यामध्ये माहिती आपण सांगणार आहोत. कारण आचारसंहिता लागल्यामुळे ही योजना सध्या तरी चालू नाही आहे. म्हणजेच 23 तारखेनंतर सरकार स्थापन झाल्यानंतर या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार आहे. त्यामार्फत तुमचे हे फॉर्म हे ऑनलाईन पद्धतीने वेबसाईटसुद्धा येणार आहे व त्याआधी जर तुम्ही तुमच्या गावामध्ये राहत असाल तर अंगणवाडीमध्ये हा फॉर्म भरला जाणार आहे किंवा तुम्ही शहरामध्ये राहत असाल समाज व बालकल्याणचं जो ऑफिस आहे तिथे जाऊनसुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता. या योजनेबद्दल जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजू व्यक्तींपर्यंत आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.